नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नगर परिषद विभागाचं जे नगर परिषद भरतीचं 10 जानेवारी 2025चं जे आलेलं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. विषय आहे नगर प्रशासन संचालनालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेल्या महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क परीक्षा 2023च्या अंतिम निवड सूची समाविष्ट उमेदवारांची कागदपत्र पडताळणीसाठी तुम्हाला तिसरी संधी जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे नगर परिषद भरती संदर्भातलं हे अपडेट आहे. तर त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. व्हिडिओला सुरू करण्याच्या आधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला याच्यातले सर्व बारकावे कळून जातील. तर आज आपण पाहिलं होतं महाराष्ट्र नगरसेवक नगर परिषद राज्यसेवा गट क परीक्षा 2023 करता 11 जुलै 2023 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येऊन प्राप्त अर्जानुसार उमेदवाराचे राज्यातील विविध परीक्षा केंद्रावर 25 ऑक्टोबर 2023 ते 24 नोव्हेंबर 2023 या कालावधीत ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती. सदर परीक्षेत उमेदवारांना संवर्गनिहाय प्राप्त झालेले गुण नगर परिषद प्रशासन संचालनालयाच्या mahadma.maharashtra.government या संकेतस्थळावर 15 मार्च 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आले होते. 11 जुलै 2023 रोजीच्या जाहिरातीच्या संवर्गनिहाय व श्रेणीनिहाय नमूद रिक्त पदांच्या संख्येनुसार सदर परीक्षेतील पात्र उमेदवाराची गुणानुक्रमानुसार सामाजिक व समांतर आरक्षण विचारात घेऊन एकूण 8 संवर्गाची भाग 1 प्रारूप निवडसूची आणि भाग 2 अतिरिक्त प्रारूप निवडसूची प्रतीक्षा यादी 10 जून 2024 रोजी संचालनालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक 23456 नुसार महाराष्ट्र नगर परिषद अभियांत्रिकी सेवा, स्थापत्य, विद्युत व संगणक, महाराष्ट्र नगर परिषद पाणी पुरवठा, जलनिस्सारण स्वच्छता अभियांत्रिकी सेवा, महाराष्ट्र नगर परिषद लेखापाल, लेखापरीक्षक, महाराष्ट्र नगर परिषद कर निर्धारक व प्रशासकीय अधिकारी व महाराष्ट्र नगर परिषद अग्निशामक या सेवा या संवर्गाच्या अंतिम निवडसूची प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. सदर निवडसूचीत सामाजिक व समांतर आरक्षणानुसार गुणानुक्रम नव्याने समाविष्ट करण्यात झालेल्या उमेदवाराची कागदपत्र पडताळणी करण्यात येणार आहे. 26 सप्टेंबर 2024 दिनांक 15 ऑक्टोबर 2024, 26 डिसेंबर 2024 रोजीच्या सूचीनुसार महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क परीक्षा 2023मधील भाग 1 अंतिम निवड सूचीत नमूद झालेल्या उमेदवाराची संवर्गनिहाय प्रसिद्ध केलेल्या वेळापत्रकानुसार कागदपत्र पडताळणीस उपस्थित राहण्याबाबत संचालनालयाच्या संकेतस्थळावर तसेच उमेदवाराच्या नोंदणीकृत ईमेलवर कळवण्यात आलेले होते. प्रारूप भाग 1 प्रारूप निवड सूचीत नव्याने समाविष्ट उमेदवारांना दिनांक 30 सप्टेंबर 2024, 1 ऑक्टोबर 2024 रोजीची पहिली संधी, 23 ऑक्टोबर 2024 ते 25 ऑक्टोबर 2024 या कालावधीत दुसरी संधी, तसेच 2 जानेवारी 2025 ते 3 जानेवारी 2025 तिसरी संधी आणि अंतिम संधी देऊन कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्यात आलेले आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट आहे. तर डिटेलमध्ये तुम्हाला हे जे PDF आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर तुम्हाला पाहता येणार आहे. कागदपत्र पडताळणीसाठीचा जाण्याचा जो पत्ता आहे तो आहे नगर प्रशासन संचालनालय, 7वा मजला, बेलापूर भवन, CBD Belapur railway स्टेशनजवळ, पूर्व नवी मुंबई या ठिकाणी तुम्हाला तुमचे जे डॉक्युमेंट आहे तर ते घेऊन जायचं आहे. तर डॉक्युमेंट जे आहे तर त्याची यादी देण्यात आलेली आहे आणि त्याच्यासोबतच ज्या डॉक्युमेंटसोबतच तुम्हाला जे कुठले कुठले डॉक्युमेंट घेऊन जायचे ते अटेस्टेड असावे, कुठले किती डॉक्युमेंट कसं ते संपूर्ण डिटेलमध्ये याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. तर तुम्ही व्यवस्थित हे नक्की चेक करा. जे उमेदवार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पात्र झालेले आहे तर त्यांच्या नावाची यादी याच्यासोबत जोडण्यात आलेली आहे. ही संपूर्ण यादी तुम्ही टेलिग्रामवरून चेकआउट करा. अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. नवनवीन व्हिडिओ मी चॅनलवर टाकत असते. धन्यवाद.